आपल्यासोबत आहेत चिखली नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी तथा प्रशासक प्रशांतजी बिडकर साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, चिखली शहरामध्ये प्रचंड अतिवृष्टी झालेली आहे, नागरिकांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये अति अतिवृष्टीच्या बाबतीमध्ये नगरपालिकेची काय भूमिका आहे, जनतेला आपण दोन शब्द सांगावे.
अ, कालपासून चिखली शहरामध्ये सुरू झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे चिखली शहरामध्ये पूर परिस्थिती अ, निर्माण झालेली आहे. त्यामुळे चिखली शहरातील भरपूर अ, लोकांच्या घरांमध्ये तसेच दुकानामध्ये पुराचं पाणी शिरून अ, बऱ्याच लोकांचं नु- नुकसान झालं आहे असं आमच्या निदर्शन आलेलं आहे. तरी अ, अशा अ, जे अ, लोकांचं घराचं नुकसान झालेलं आहे अशा लोकांसाठी आम्ही अ, चिखली नगरपालिकेमार्फत नगर परिषदेमार्फत एक अ, आपत्ती निवारण कक्ष अ, चिंच परिसर येथे माळी भवन येथे सुरू केलेला आहे. अ, त्याचबरोबर ज्या लोकांचं घरांचं आणि दुकानांचं नुकसान झालेलं आहे अशा अ, दुकानांचं घरांचं पंचनामे करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार अ, ग्राम महसूल अधिकारी व नगरपालिकेचे कर्मचारी यांच्या संयुक्त अ, यांच्या या, या दोघांचा समन्वय साधून संयुक्त पंचनामे देखील उद्यापासून आपण त्या ठिकाणी करत आहोत. त्याचबरोबर चिखली शहरामध्ये पूर परिस्थितीमुळे अ, कुठल्याही नागरिकांना कुठलीही अडचण अ, अडचणी असतील त्यांनी चिखली नगर परिषदेशी संपर्क साधावा, चिखली नगरपालिकेच्या आपत्ती अ, निवारण कक्षासोबत संपर्क साधावा. आमचे अ, अ, स- अ, चिखली नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचे क्रमांक मोबाईल क्रमांक आम्ही अ, शेअर केले आहेत. त्या, त्या सर्वां अ, त्या अ, कर्मचाऱ्यांसोबत आपण संपर्क साधावा जेणेकरून चिखली नगर परिषद आपल्याला मदत करू शकेल. त्याचबरोबर अ, पुढील काही दिवसांसाठी अ, अ, प- मुसळधार पावसाचा अंदाज अ, हवामान खात्याकडून व्यक्त केलेला आहे. त्यामुळे अ, सर्व नागरिकांनी आपली काळजी घ्यावी आणि घराबाहेर पडताना अ, थोडंसं अ, काळजी घेऊनच अ, बाहेर पडावं. धन्यवाद.
साहेब, जे पाणी येतंय, पुराचं पाणी येतंय, जे लोकांच्या घरापर्यंत पोचतंय, घराघरापर्यंत पाणी पोचतंय, त्यावर आपण काय उपाययोजना करणार आहात हे पोचू नये
ज्या अ, ज्या ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे अशा ठिकाणी आम्ही ज्या लगतच्याच ड्रेनेज सिस्टममध्ये ते पाणी आपण अ, काढून देण्यासाठी आमच्या टीम्स त्या ठिकाणी अ, तैनात केलेल्या आहेत. जे सी बी किंवा मॅनपॉवरच्या सहाय्याने आपण त्या ठिकाणी अ, स- लगतच्या नालीमध्ये नाली फोडून ते पाणी आपण काढून देण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
म्हणून? साहेब, काही ठिकाणी ना नाला हे बुजलेल्या अवस्थेमध्ये आहे, ज्यामुळे हे पाणी नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचतंय, ते पूर्ववत पदावर येणार का मग?
हो, आम्ही त्या ठिकाणी जे सी बी सहाय्याने ते नालेही क्लिअर करून घेतोय आणि जवळजवळ आज अ, शहरात पाऊस अ, दुपारपासून कमी झाल्यामुळे अ, बऱ्यापैकी परिस्थिती अ, नियंत्रणात आलेली आहे, पाणी कमी झालेलं आहे.
आपण सुद्धा प्रशासक आणि मुख्याधिकारी म्हणून ग्राउंडवर जाऊन नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या बाबतीत काय सांगणार?
सकाळपासून आम्ही अ, अकरा वाजेपासून अ, फील्डवरती होतो. ब- बऱ्याच ठिकाणी अ, जास्त पावसामुळे अ, रस्ते बंद झाले होते. आपला अ, नवीन बुलढाणा बायपास रोड आहे, त्या ठिकाणी जांबुवंती नदीला पूर आल्यामुळे रस्ता तीन चार तासासाठी बंद झालेला होता. पण पाणी जसं जसं पाणी नियंत्रणात आलं तोही रस्ता आपला चालू झालेला आहे. त्याचबरोबर अ, अ, जुन्या गावामध्ये सैलानी बाबा चौक, जो जो जुना बुलढाणा रोड आहे, तिथेही आपला पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे रस्ता बंद झाला होता. तिथेही आता परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे आणि अजूनही ज्या ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या त्या नागरिकांनी आमचे संपर्क साधावा, आपण त्यात नक्कीच मदत करू.
धन्यवाद साहेब.